येस. माधुरी हत्ती आपल्या नांदणीची माधुरी हत्ती परत आलीच पाहिजे असं प्रत्येक नांदणीवासियाचं मनात चाललेली खळबळ आहे. त्यासाठी ते वेगवेगळ्या मार्गानं आपल्या या भावना व्यक्त करत आहेत. तर हे एक रिक्षा चालक आहेत. आपलं नाव?
नागेश दत्तात्रय कोळी, nandani.
नागेश दत्तात्रय कोळी हे नांदणीचे एक रिक्षा चालक आहेत. त्यांनी आपल्या रिक्षावर माधुरी ही परत नांदणीत आलीच पाहिजे अशा आशयाचा स्टिकर करूनच लावलेला आहे. हा स्टिकर खूप लक्षवेधी आहे. या निमित्ताने एक स्टिकर हा नाही आहे, हा स्टिकर म्हणजे केवळ एक काही अक्षरं नाहीत, तर त्यात या नांदणीवासियांच्या ज्या काही भावना आहेत हत्तीबद्दलच्या त्या क्षणाक्षणाला व्यक्त होत आहेत. मी आता या रिक्षाचे जे चालक आहेत किंवा ज्यांनी हे एक अशा पद्धतीचा फलक म्हणण्यापेक्षा हे अक्षरं याच्यावर उमटवलेले आहेत त्यांच्याशीच आपण बोलूया, आपल्या भावना व्यक्त ते करतील.
आमची माधुरी परत यायला पाहिजे ह्यासाठीच आम्ही हे लिहिलेलं आहे. आमची माधुरी आम्हाला परत द्यावी.
हे असं किती वर्षाचा तुम्ही आता तुमचं वय किती आणि तुम्ही किती वर्ष हत्तीला पाहताय किंवा या महादेवी हत्तीला पाहताय?
माझं वय 36 आहे. आम्ही लहानपणापासून 34 वर्षापासून आम्ही माधुरी हत्तीला पाहतोय.
म्हणजे ही महादेवी हत्ती या सगळ्या तुमच्या सगळ्या परिसराचा एक घटकच झालेला आहे ना?
हां, होय, आमचे घरचे कुटुंब असल्यावानीच आहे महादेवी हत्ती.
आणि ती तुम्हाला काय वाटतं तिला परत आणावं?
परत यायलाच पाहिजे माधुरी हत्ती.
आणि समजा तिच्यात काही ज्या काही ती तिच्या तब्येतीच्या किंवा प्रकृतीच्या काही ज्या काही कलमा असतील ज्यामुळं त्याला नेल्या येतील ते अगदी ती व्यवस्थित व्हावीसाठी आपण काय करू शकाल नांदणीवासी?
परत नांदणीत यायलाच पाहिजे.
नाही, त्याच्यासाठी काय करा? आता नेली कुठल्या जागेवर?
हां,
डॉक्टरांची टीम तयार करू नवीन.
हा हा हा
आमच्याकडे त्रुटी असतील काय, आम्ही काय करू, आमच्याकडे ज्या त्रुटी आहेत की नाही ते आम्हाला कोर्टानं सांगाव्या, त्याच्यावर आम्ही एक टीम तयार करू, परत त्याच्यावर प्रक्रिया करू.
हा येस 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 येस.
पण असं हत्ती ओढून नेणं हे बरोबर नाही.
म्हणजे वनतारापेक्षाही चांगलं
हा, चांगली सोय करू शकतो आम्ही.
चांगली सोय करू आम्ही nandani मठात.
हा,
येस. म्हणजे वेळ पडली तर मला मागाशी एक जण म्हणाले तिचं हे AC करू आम्ही,
AC करू. अहो, फक्त हत्तीला गवत पाहिजे म्हणून आमच्या मठानं 50 एकर रान फक्त हत्तीच्या गवतासाठी ठेवले.
पाहिजे ते करू शकतो आम्ही.
म्हणजे कुठेही हत्तीची अशी हेळसांड वगैरे झाली नाही.
हा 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 हा
मग असं असूनही एका कोपऱ्यातलं हे म्हणजे गाव दिल्ली त्याचा निर्णय होतो तो आपल्यापर्यंत येतो.
हां,
काय कारण असावं, असं काहीतरी असेल तुम्हाला वाटतं
कसा आहे हत्ती ह्यो आमचा होता माधुरी हत्ती, ह्यो एकदम शिकाऊ हत्ती होता. तिथं जरी महात नसला, बारकं पोरगं जरी गेलं तरी हत्ती त्याला इजा काय करत नव्हता. हे असं वेल शिकलेला आणि ट्रेन असलेला हत्ती हा अंबानींना पाहिजे होता. अंबानींच्याच वनतारात का नेला? दुसरं पण आहे, परत पेटानं जो आदेश दिलाय ते पेटाच्या आदेशात सरळ असं लिहिलेलं आहे की अंबानींच्या वनतारात न्या. ते पेटानं अंबानींचंच नाव का घेतलं?
याबद्दल तुम्हाला काही शंका आहे?
तेच, हा, तेच अंबानींना पाहिजे होतं, त्यामुळे त्यांनी दबाव टाकून पेटासारख्या एका हे करून आम्हाला पहिला मठाला त्यांनी पैशाचं पण आमिष दाखवलेलं, पण पैशाला मठ काय जुमानलं नाही, त्यामुळे त्यांनी कोर्टाच्या याच्यानुसार आले.
आज nandani परिसरात वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटत आहेत, अगदी मनापासून सगळे लोक व्यक्त करत आहेत आणि या सर्वांचा निर्धार आहे की आमची महादेवी परत आणणारच.
आणल्याशिवाय आम्ही गप्पच बसत नाही, आम्ही आणल्याशिवाय गप्पच बसत नाही.
एक
हा, आमची माधुरी परत, आमची माधुरी परत.